रत्नागिरी नगरपालिका निवडणुकीतील उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी महायुतीत एक महत्त्वाची राजकीय खेळी उघड झाली आहे. जागा वाटपातील तिढा सोडवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या तीन प्रमुख इच्छुकांना थेट शिवसेना शिंदे गट पक्षाकडून नगरसेवक पदाची उमेदवारी देण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 6 मधून भाजपचे इच्छुक उमेदवार राजू कीर आणि मेधा कुलकर्णी, तर प्रभाग क्रमांक 15 मधून सुशांत चवंडे यांना शिवसेना शिंदे गटाकडून अधिकृत उमेदवारी देण्यात आली आहे.
17 नोव्हेंबर हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आहे आणि आजच्या या दिवशी मला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या पक्षातर्फे रत्नागिरी नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6 अ या प्रभागातून निवडणूक लढवण्याची संधी प्राप्त झाली आहे. आमच्या पक्षाचे प्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब आणि रत्नागिरीचे लोकप्रिय पालकमंत्री आमदार उदय सामंत, रत्नागिरीचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित यांच्या सहकार्यामुळे मला आज हे या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली आहे. आज मी माझं नामनिर्देशन पत्र सादर केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब तसेच दीपकजी पटवर्धन साहेब आणि सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्यामुळे आज मला ही उमेदवारी प्राप्त झालेली आहे. रत्नागिरी शहरातील जे सामान्य मूलभूत प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी, त्याचबरोबर रत्नागिरीकरांचं आरोग्यावर, त्यांच्या मूलभूत सुविधांवर कसं काम करता येईल याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. रत्नागिरी नगरपालिकेचे कर्मचारी, सफाई कर्मचारी यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करणार आहे. प्रभाग क्रमांक 6मधील मतदार हे सुशिक्षित आहे. माझं जे गेल्या 10-15 वर्षातलं सामाजिक आणि राजकीय काम ज्या पद्धतीचं आहे ते बघून त्यांना मी आवाहन करीन की तुमच्यातला सर्वसामान्य प्रामाणिक कष्टजिद्द आणि प्रामाणिकपणा ह्या सुसूत्रावर काम करणारा एक तुमच्यातला माणूस या रत्नागिरी नगरपालिकेमध्ये तुमचा प्रतिनिधी म्हणून पाठवावा असं मी आपणाला याद्वारे आवाहन करतो.